ठीक आहे सुरू करूया मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आणि स्वागत करत असतानाच आपण पाहिलं असेल आमचे जे सगळे मुंबई युनिव्हर्सिटीचे निवडणुकीसाठी उमेदवार आहेत ह्यांच्या है। सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसा आहे आनंद आहे कारण आज आमचा विजय हा निश्चित झालेला आहे आपण पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा भाजपचं सरकार असतं आपल्या राज्यामध्ये आणि अर्थात आता मिनगिंची राजवट जी आहे आज एक आपलं स्पष्ट झालेलं आहे ला की एवढे घाबरट गद्दार मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राने कधीच पाहिले नव्हते डरपोक सीएम म्हणजे या सीएमनी पण डीसीएम लावायला पाहिजे डरपोक सीएम हे आता स्पष्ट झालेलं आहे भाजपचं जर म्हणायचं झालं तर आपल्याला आठवत असेल दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा आम्ही युवासेना म्हणून एकटे लढलो आणि तेव्हा दहा पैकी आठ सीट जिंकलो होतो नंतर भाजपच्या राजवटीत दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये आम्ही पण त्या सरकारमध्ये होतो पण जे खातं होतं अर्थात भाजपकडे होतं आणि ती देखील निवडणूक दोन हजार पंधराची त्यांनी अठराला घेतली आणि त्यांना वाटलं होतं की काहीतरी गडबड करून गफलत करून अठरा मध्ये काहीतरी जागा जिंकतील पण दोन हजार अठरा मधला निकाल जर आपण पाहिला तर युवासेना म्हणून आम्ही दहा पैकी दहा जागा जिंकलो मग सिनेटची निवडणूक जी मागच्या वर्षी व्हायला पाहिजे होती ऑगस्ट मध्ये मला वाटतं ती तीनदा रद्द केली गेली आणि होता होता मग पुन्हा एकदा नोंदणी केली ती रद्द केली परत एकदा नोंदणी करायला लावलं ते रद्द केलं आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहिलं असेल बावीस सप्टेंबर म्हणजे उद्या ही निवडणूक होणार असं कोर्टाच्या निकालामुळेच ठरलं गेलं झालंय असं की काल रात्री इथे माझ्याकडे परिपत्रक आहे मुंबई विद्यापीठाचं त्यांनी ह्या परिपत्रकात सांगितलेलं आहे की सगळं मतदारसंघाची निवडणूक शासनाकडून पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत स्थगित करण्यात येत आहे पहिली गोष्ट म्हणजे जर मुंबई युनिव्हर्सिटीला ऑटॉनॉमी असेल मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचं मन असेल डोकं असेल हृदय असेल आणि मुंबई युनिव्हर्सिटीला स्वतःचे चा व्हाईस चान्सलर असतील तर शासनाकडून ह्या निवडणुकीसाठी पुढील आदेशाची वाट का पाहतं दुसरी गोष्ट म्हणजे ही निवडणूक स्थगित का केली गेली तिसरी गोष्ट म्हणजे एवढा हस्तक्षेप तुम्ही करायला लागलेला आहात मला आत्ताच कळलं की आजूबाजूच्या दोन तीन हाऊसिंग सोसायटीमध्ये पण निवडणुका होत्या चाल कमिटीच्या निवडणुका होत्या त्या देखील भाजप आणि मिंदेंमुळे स्थगित केल्या गेलेल्या भीती त्यांच्या मनात एवढी बसली आहे की शिवसेनेचा विजय होईल युवासेनेचा विजय होईल की विधानसभेच्या आधी निवडणूक होऊ द्यायच्याच नाही एवढी त्यांच्या मनात भीती बसलेली आणि म्हणून मी बोललो की सीएमच्या समोर आता डी लावायला लागेल म्हणजे डरपोक सीएम मिंदे हे असं करायला लागेल ते डरपोक होते आम्हाला आधीपासून माहिती होतं गेले दोन अडीच वर्ष मी हे म्हणतोय कारण जो माणूस जी व्यक्ती सुरतला पळून गेले तिथून गुवाहाटीला पळून गेले तिथून गोव्यात आले आणि मग सगळं जे काही घडवलं ते घडवलं ही डरपोक व्यक्ती आहेच आणि आज आपण पाहतोय की निवडणुकीला सामोरी जायचंच नाही हे ठरवलं नंतर राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी पुणे लोकसभा असेल चंद्रपूर लोकसभा असेल पोटनिवडणुका एक ते दीड वर्ष होऊ दिला नाही गेले दोन सवा दोन वर्ष आपल्या राज्यामध्ये कुठच्याही स्थानिक स्वराज्य निवडणूक संसदेची निवडणूक झाली नाही मग मुंबईची असेल ठाण्याची असेल नागपूरची असेल नाशिकची असेल कोल्हापूरची असेल सोलापूरची असेल कितीतरी अशा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथे जिथे झाल्या नाही आणि आश्चर्य म्हणजे हे की मुंबई युनिव्हर्सिटीत पण हरतील हे एवढं पक्क त्यांच्या मनात बसलेलं आहे आणि भीती बसलेली आहे की त्या देखील निवडणुका घेत नाहीत आता हे जे दहा आमचे उमेदवार आहेत हे काही सरकार पाडू शकतात का हे नगरसेवकाचं काम करू शकतात का हे आमदारांचं काम करू शकतात का यांचं बेसिक काम एवढंच आहे की वर्षातून दोनदा जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीची सेनेट भरते तेव्हा विद्यार्थ्यांचे विषय असतील शिक्षकांचे विषय असतील स्टाफचे विषय असतील हे मांडायचे त्यांना न्याय मिळवून द्यायचा कोणाचं कॉन्वोकेशनवर काही त्रास असेल कुठे नाव चुकलं असेल ते सुधारून द्यायचं पण ही निवडणूक घ्यायची नाही एवढी भीती मिंदेंच्या आणि भाजपच्या मनात बसलेली आहे हे आज दिसलेले आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो मनापासून अभिनंदन करतो आणि जी आपण विद्यार्थ्यांची कामं त्यांची सेवा इतरांची जी सेवा तिथे मग शिक्षक इतर जी संघटना असेल किंवा शिक्षक असतील त्यांची जी सेवा करत आल्यात ती अशीच करत राहू हे आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आज आपण पेडा पण वाटू शकतो त्याच्यावर <laughs> डीसीएमल्या दरपोक डरपोक सीएम <laughs> सुनावणी आता होईल अशी आशा आहे निकाल येईल तेव्हा येईल पण अर्थात आज आम्ही हा दिवस साजरा करणार आहोत कारण हा आज आमचा विजय झालेला अवमान आहे हे न्यायालयाने आता पाहिजे वाईस चान्सलर वर वाईस व्हाईस चान्सलरवर त्यांनी पुढची कारवाई केली पाहिजे आम्ही तर ठरवलेलं आहे की निवडणूक आता दुसऱ्यांदा स्थगित झाली आहे आमचं सरकार आल्यानंतर ह्या वाईस चान्सलरवर आम्ही सखोल चौकशी लावू जी काही चौकशी लावायची सीबीआय पासून सगळ्या चौकशी लावू आणि बघू हे वाईस चान्सलर का इथे स्थगित केलं आणि मग पुढची जी काही कारवाई असेल त्यांना जे काही कठोर शिक्षा असेल ती आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही बघा ते नाटक करत आहेत कारण साधारणपणे एक पाहिलं गेलं तर शिक्षक मंत्री कोणाचे आहेत भाजपचेच आहेत त्यांना अर्थात त्यांच्या खात्यात काही कळत नाही पण ठीक आहे पाच घेण्यासारखं वाटतंय का, का। आणि घेतील का वन मिशन वन पोल बोलणारे दोन राज्यात निवडणुका बरोबरी घेऊ शकत नाहीत हरियाणा आणि महाराष्ट्र एकत्र घेऊ शकले नाहीत जम्मू काश्मीर मध्ये किती फेस लावलेत आपण बघा हे लोक निवडणुका घेणार आणि हेच आम्ही सतत सांगत आलो लोकसभेची जी लढाई होती ती ह्याच संविधान आणि ह्याच लोकशाहीसाठी होती <laughs> कॉलेजमधल्या निवडणुका तुम्ही घेऊ देत नाहीत कुठचं लोकशाही आपण बघतो मुंबई घेऊ शकत होते आणि शकायलाच पाहिजे होते हे रोकू शकत नव्हते कोर्टाचा अवमान आहे आज आपण पाहतो इथे तर त्यांनी नमूद केलेलं आहे की शासनाकडून पुढील आदेशापर्यंत ही निवडणूक स्थगित केलेली आहे का आदेश घेता तुम्ही असे जे निवडणूक स्थगित करण्याचे आदेश काही घडले का कुठे अतिरेकी हल्ला झालाय का काही तयारी नव्हती तुमची सगळी तर तयारी झाली होती बरं तुम्ही दीड लाख जे मतदार होते ते कमी करत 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 दोनदा ओ टी तुम्ही रेजिस्ट्रेशन केलेलं आहे मग तुम्ही निवडणूक का रद्द करता आणि जर तुम्ही एक निवडणूक घेऊ शकत नाही तर तुम्ही मग कुलगुरू बनण्याचे त्या पदावर बसण्याचे तुम्हाला काय अधिकार आहेत तुम्ही मग निवडणुका ह्याच सोप्या घेऊ शकत नाही तर तुम्ही एक्झामिनेशन कशी रन करणार आणि जागतिक स्तरावर टॉप फिफ्टी मध्ये कशी तुम्ही ही युनिव्हर्सिटी आणणार आहेच मुंबई विद्यापीठ असेल आणि आपण आज पाहतोय मिंदी असतील की भाजप असेल तरुण तरुणींच्या आवाजाला एवढे घाबरतात की ही निवडणूक घेऊ शकत सुशिक्षित मतदारांना घाबरतात गेल्या अनेक काळापासून तर पण आपल्याला आठवत असेल मध्ये जी होणार होती ती मध्ये झाली निवडणूक आणि त्याचं कारण हे दाखवलं की कायदा बदलत होते बरं गंमत अशी तुम्हाला सांगतो हे जरी निवडून आले दहाच्या दहा किंवा दुसरे कोणी दहाच्या दहा निवडून आले हे तिथे जास्ती हस्तक्षेप तर करू शकत नाहीत कारण पंच्याहत्तर टक्के जे तिकडचे सेनेटर्स आहेत ते वीसी नॉमिनेटेड असतात सरकारने नेमलेले असतात ही पण गंमत आहे

रस्त्याची लढाई सगळी जनताच लढत आहे आपण पाहता एका बाजूला शेतकरी हयाळ दुसऱ्या बाजूला महिलांवर अत्याचार वाढत चालले तिसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत मुंबईत असेल आपण पाहतोय डेंग्यू मलेरियासारखे रोग पसरत आहेत कचरा उचलला जात नाहीये पुण्यात काल तो रस्ता खचला हे सगळं होत आहे आणि लोकांना आता सरकार बदलायचं तर एक दोन आंदोलन करून चालणार नाही आता निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार बहुमताने आणायला लागेल भाजपकडून काही येऊ शकत कारण भीती तर हरण्याची आहेच त्यांना तरी आता आम्ही लढत आहोत मला वाटतं आपण पाहिलं असेल सिनेटची तर हल्लीच आहे पण जी आता व्हायला पाहिजे होती मागच्या वर्षी ती तर आज कशाला स्थगित केली ते तर आहेच म्हणजे दोन हजार वीस पासून आपण पाहतोय साधारणपणे बावीस नंतर जे निवडणुका व्हायला पाहिजे होत्या ते झालेच नाहीये तुमचं गृहीतक किती आहे आणि जो दोन महिन्यापासून जी तयारी केली आहे ज्यामुळे सांगितले पुढे वरिष्ठांनी तसे सांगितलं की सिंधुदुर्ग पर्यंत दिसिगोगर गेला आणि ही हा वेळ आणि जी मेहनत आहे जो पैसे असू हे सगळे नाही पुढे काय नाही नक्कीच काम येईल ना कारण आम्ही मतदारांशी कश मध्ये आहोत सुशिक्षित मतदार असतील त्यांच्याही टच मध्ये आहोत जे ग्रॅज्युएट आहेत त्यांचा टच मध्ये आहोत आणि त्यांना देखील मतदानाचा अधिकार जो नाकारला गेला आहे व्हाईस चान्सलर कडून आणि या सरकारकडून कडून करून तर त्यांना माहिती आहे तर मला वाटतं जे काही त्यांची कामं असतात छोटी मोठी युनिव्हर्सिटी मध्ये काम असतात मदतीची काम असतात ती आम्ही करत राहू आनंद होईल आम्ही गाफील राहू आणि करून टाका निवडणूक आम्ही गाफील बरोबर आहे कारण त्या मुख्यमंत्र्यांचा ज्या निवडणुकी निवडणुकीशी काही संबंध नाही एक तर त्याच्यात हस्तक्षेप करायला पाहतात आणि आता त्यांना पण आठवलं असेल जाणवत असेल की भाजप कशी दूर करायला लागले त्यांना पण एक आहे काही काही लोकांनी कोट शिवून ठेवलेले भाजपला लांब देऊन त्यांना तरी मिळालं काहीतरी नक्कीच गंभीर आहे चांगलं झालं आपण हा प्रश्न विचारला कारण धारावीत आपण पाहतोय गेल्या एक दीड वर्षापासून जेव्हा अदानी समूह आलेला आहे धारावीमध्ये आणि मुंबई लुटण्याचं काम चालू आहे प्रयत्न चालू आहे मुंबई राज्य करण्याचा प्रयत्न चालू आहे अदानी यांचा तेव्हापासून धारावी पासून जी मुंबईकरांची एकजूट झालेली आहे आणि महाराष्ट्रात एकजूट झालेली आहे त्या एकजुटीला तोडण्यासाठी हिंदू मुस्लिम दंगली करण्याचा हा एक शेवटचा प्रयत्न आहे तसं पाहायला गेलं तर धारावी अख्खाच्या अख्खा रिडेव्हलपमेंटला जाणारच आहे तसं पाहायला गेलं तर धारावी रिडेव्हलपमेंट प्लॅन मध्ये सगळं आलेलं आहे मग ह्या ज्या काही कारवाई करण्याचा प्रयत्न करतायत ते एवढ्यासाठीच करतायत कारण अदानी समूहाच्या घशात मुंबई जावी राज्य ह्यांच्या हातात राहावं जे राज्य अदानीला विकू शकतात आणि ते कसं करू शकतात तर हिंदू मुस्लिम वाद झाले दंगली झाले तरच होऊ शकतं ते फूट पाडण्यासाठी मेंदनचा आणि भाजपचा शेवटचा प्रयत्न असेल किंवा झालेली घटना असेल या निवडणुकीपूर्वी सगळ्या घटना आपण पाहत असाल जेव्हा आमचं अडीच वर्षाचं सरकार होतं त्याच्यात एक सुद्धा अशी घटना कुठेही घडली नव्हती आता जेवढे प्रयत्न होत आहेत तरी आपण पाहतोय दोन्ही धर्म समजून घेतात एकामेकांना आणि एकामेकांना खांद्याला खांदा लावून उभे राहतात भाजपाकडून ज्या ज्या राज्यामध्ये भाजप हरत असतात हिंदू मुस्लिम वाद त्याच्यानंतर हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद आणि तेही जमलं नाही तर हिंदुस्थान पाकिस्तान आणि हे सगळं झाल्यानंतर बांगलादेश बरोबर खेळायचं हेच तर आम्ही सांगतोय हेच तर आम्ही गेले दोन वर्ष सांगतोय आपले आपले की आपल्याकडून आपल्याला ह्या भांडणांमध्ये लढवत ठेवतात आपल्याला जातींमध्ये लढवत ठेवतात धर्मांमध्ये लढवत ठेवतात पण ह्यांची सगळ्यांची जी मुलं आहेत ते परदेशी राहायला आहेत किंवा परदेशी कामाला आहेत किंवा आयसीसी वगैरे चालवतात आणि आपल्याला सांगतात व्हॉट्सअपवर की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय अजून उत्तर आलंय भाजपाकडून की अत्याचार होतोय की नाही पण बीसीसीआय चालवतं कोण कुठच्या पुत्रप्रेमामुळे आपण बीसीसीआय बांगलादेश बरोबर आपण खेळतो तर हे तर स्पष्ट आहे आणि हेच हेच तुम्हाला सांगतो आपल्याला लढत ठेवतील पण महाराष्ट्राकडून सगळे उद्योगधंदे हे गुजरातला नेत आहेत नोकऱ्या तिथे नेणार आणि आपल्याला बेरोजगार म्हणून लढवत ठेवतात परराष्ट्र रिप्लाय नाही हे केंद्र सरकार जे आहे ते रशियाच्या राष्ट्रपतींना उत्तर द्यायला जातं पण आपलेच नागरिकांना उत्तर कधी देत नाही उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की हा भाजप सत्ताची यात आहे धर्मांना एकामेकांशी लढवायचं आणि आज आपण पाहतो जे मी स्पष्टपणे बोलतोय की धारावी ही अदानीच्या घशात घालायची म्हणून हे सगळे वाद निर्माण केले जात आहेत आपण पाहतो धारावीमध्ये मराठी असतील इतर नागरिक असतील दक्षिण भारतातले अनेक नागरिक आहेत हिंदू असतील मुस्लिम असतील बौद्ध असतील यांच्यामध्ये वाद निर्माण कशी होतील कारण ह्याच्यातली जी धारावी बचाव समिती आहे त्याच्यात फूट कशी पडेल आणि मग मुंबईचे एक पेक्षा जास्त एकर अदानी समोरच्या घशात कशी घालतील हाच त्यांचं नाव आहे दोन्ही बाजूनी इथे विधानं देतात म्हणजे सेटिंगवालच हे राजकारण आहे चांगलं बघा मी तुम्हाला परत एकदा सांगतो ही निवडणूक आहे आणि माझी ही इच्छा आहे की सगळ्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर आपण पाहतो वेगळ्या वेगळ्या युत्या महाविकास आघाडी आमची असेल एक ती महायुती का त्यांच्या किती जागा कोण चेहरा वगैरे ठरतंय पण अनेक पक्ष अनेक अपक्ष ही निवडणूक लढतील मला आठवतं दोन हजार चौदा होतं की एकोणीस होतं एक स्पायडरमॅन पण कुठेतरी लढले होते तर असे अनेक लोक लढू शकतात आणि लढायला पण पाहिजे ही निवडणूक आहे त्यांच्या अंतर्गत वादात मला जायचं नाही पण गडकरी साहेबांना मी खास करून महाराष्ट्रात आमंत्रण देईन कारण मुंबई दिल्ली महामार्ग असेल मुंबई नाशिक महामार्ग असेल मुंबई गोवा महामार्ग असेल मुंबई नागपूर महामार्ग असेल किंवा मग आमचं इथून अटल सेतुवरून पलीकडे गेलं नॅशनल हायवे फॉर्टी एट तो असेल किंवा आता परवाकडे मी पाहतोय घोडबंद रस्ता असेल हे एवढे भयानक आणि घाणेर रस्ते ह्यांच्याच नॅशनल हायवे ऑथॉरिटी अथ। ऑफ इंडियाकडून झालेले आहेत जेव्हा गडकरी साहेब जगाला सांगत असतात युट्यूबवरनं की आम्ही पाच मिनिटात पाच किलोमीटर आणि इथेनॉल आणि हे ते हे रस्ते महाराष्ट्रातले जे आहेत ते कमीत कमी रस्ते सुधारेपर्यंत टोल बंद करावे आणि कोण कॉन्ट्रॅक्टर मित्र आहेत कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेत त्याचं स्पष्टीकरण देऊन रस्ते नीट पुण्यामध्ये मुंबईमध्ये रस्त्यांवरची गाड्या आहेत खाली जायला लागलेल्या आहेत पुण्यामध्ये सुद्धा राष्ट्रपती कार्यालयात दखल घेतली नाराजी व्यक्ती केली आहे पुणे पोलिसांना पत्र द्यायला लागले मुंबई महानगरपालिकेला रस्ते लवकर लवकर ते प्रतीक आहे या सरकारचं आणि सरकारच्या कामाचं महाराष्ट्राला देखील असंच त्यांनी खालती खिचून ठेवलं असेल रस्त्यांचे विषय अनेक आम्ही घेतलेत आपल्याच माध्यमातून ते लोकांसमोर आलेले आहेत दोन्ही वेळाचे रस्त्याचे घोटाळे असतील ते असेल किंवा प्रभादेवीमध्येच दोन वर्षापूर्वी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये स्थानिक गद्दार आमदारांनी पिस्तूल काढून रोखलेली होती पोलीस स्टेशन मध्ये जाऊन चालवली होती आणि मी तो सांगितलेलं आहे की त्यांच्यावर आम्ही युएपीएचा गुन्हा दाखल करू जेव्हा आमचं सरकार बनेल पण ह्या सरकारकडून काही केलं नाही उलट त्यांना गिफ्ट दिली त्यांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचे अध्यक्ष बनवले तर काय नाही आम्ही अपेक्षा करायची व्यक्त केली जेव्हा हे सरकार जाईल तेव्हा आम्ही नक्की करू हे बात स्पष्ट हुई है की महाराष्ट्र महायुति यानी भाजपा हो मिंदे हो या जो फूटी हुई राष्ट्रवादी कांग्रेस है वो पुनः जीत के आ नहीं सकती और उनका आखिरी आसरा जो है वो यही है कि हिंदू मुस्लिम बौद्ध दलित ये सब जो एकजुट हुए महाविकास आघाड़ी के साथ में और ये भ्रष्टाचार के विरोध में उनको तोड़ा जाए उनमें कैसे झगड़े हो जाए धारावी रीडेवलपमेंट प्लान जो है अगर आप देखें तो इसके खिलाफ सारे धारावीकर एकजुट आए एक साथ आए हैं फिर बिना अपना नाम देखे हुए बिना अपना धर्म देखे हुए बिना अपनी जाति देखे हुए बिना अपना कोई प्रांत देखे हुए क्योंकि उनको धारावी को बचाना है जो मिंदे सरकार है जो भाजपा सरकार है उन्हें धारावी हो या मुंबई हो अदानी समूह को ऐसे ही गिफ्ट करके देना है जो एक साथ लोग आए जो ताकत है उसे तोड़ने के लिए हिंदू मुस्लिम बात कैसे हो इसी पे ये भाजपा सरकार का फोकस है जहां जहां भाजपा हारती है वहां उनकी कोशिश होती है कि हारे कैसे ना तो फिर हिंदू मुस्लिम जो एकजुट है वो तोड़ दे हिंदुओं में जाति जाति में कोई निर्माण करे या फिर हिंदुस्तान पाकिस्तान पे बात करें लेकिन जिस भाजपा ने हमें पिछले दो महीनों में व्हाट्सएप के माध्यम से हो या आप ही के माध्यम से हो कहा था कि बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहे बांग्लादेश में हिंदुओं के मंदिर तोड़े जा रहे उसी बांग्लादेश के साथ यही भाजपा की बीसीसीआई खेल रही है ऐसे क्यों अभी तक कोई जवाब नहीं आया और यही है जो हमारी एक एकता बनी हुई है धारावी में वो तोड़ने के लिए कोशिश करें लेकिन हमारे लोग सब जानते हैं वहां के, स्थानिक जो जनता है, फिर वो सारे धन के लोग अदानी के लिए, किया तो देते हैं। लिए, पुलिस तरह से लिए। मुझे पुलिस ने भी पे विचार करना जरूरी है जो उनके जो स्टेटमेंट है वो पुलिस के खिलाफ है पुलिस परिवारों के खिलाफ है ये जो है जो उन पे मैं ज्यादा बात नहीं करता क्योंकि गंदगी से ही दूर रहता हूँ तो नहीं, नहीं ये काफी सेंसिटिव इशू है पहली तो मैं तिरुपति बालाजी के दर्शन के लिए जाते रहता हूँ हमारी सरकार ने उद्धव साहब की सरकार ने उसी देवस्थान को दस एकड़ की जगह नवी मुंबई में दी थी सबसे अहम चीज यही है सबसे अहम चीज यही है कि ये जो इशू है बहुत सेंसिटिव है क्योंकि हम सारे जो भक्त हमारी आस्था के साथ खिलवाड़ हो रही है और इसमें दोनों लोग जो है जो एक दूसरे पे स्टेटमेंट्स किए जा रहे हैं फिर वो जगमुन ये अपने वाई जी हो वाई एस के जो प्रेसिडेंट है वो जगन जी हो या फिर चंद्र जी हो दोनों भाजपा के साथ है तो भाजपा तय करे कि वो अब किसके साथ है क्योंकि दोनों तरफ से स्टेटमेंट आ रहे हैं लेकिन एक बात स्पष्ट है कि इसमें भी जो टेस्टिंग होनी चाहिए वो इंटरनेशनल लैब में होनी चाहिए गुजरात के लैब में नाही मला तर केंद्र सरकार भाजपचं आहे आपण पाहत असाल दोन्ही मग जगनजी असतील किंवा मग चंद्रबाबूजी असतील दोन्ही भाजपचेच जवळचे लोक आहेत मोदी साहेबांच्या जवळचे लोक आहेत आणि तेच एकामेकांवर आरोप करतात तर त्यांनी कुठेतरी स्पष्टीकरण द्यावं कारण आपण पाहिलं असेल मला वाटतं पंढरपूर असेल कॉरिडॉर किंवा इथे आता मुंबादेवी स्थानिक सगळ्या लोकांना बाजूला काढायचं वाराणसीचं पण तसंच केलं स्थानिक लोकांना बाजूला काढलं वर्षान वर्ष काय पिढ्यान पिढ्या जी मंदिरं तिथे होती त्या बाजूला तोडून काढल्या आणि मग जमिनी कोणाला दिल्या भाजपानी लोधा ग्रुपला लोधा ग्रुप काही कारसेवकांसाठी घरं बांधतात की कमर्शियल घरं बांधतात आज पण आपण मी मुंबादेवीसाठी जे लढत आहे मुंबादेवीच्या मागे जी सतरा मजल्याची इमारत येत आहे पार्किंगची ती कोणाला दिली कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत जे दागिना बाजार तिथून स्थानिक आमदार हलवण्याचे इच्छुक आहेत ते कोणाचे आमदार आहेत भाजपचे आमदार आहेत मग तुम्ही कशाला इथे हस्तक्षेप करता जे वर्षान वर्ष चालत आलेलं आहे पण तिरुपती देवस्थानचा जे विषय आहे आणि लाडूचा जो विषय आहे मला वाटतं दोन्ही जगनजी असतील किंवा चंद्रबाबूजी नायडूजी असतील हे दोन्ही भाजपचे अत्यंत जवळचे त्यांचे कधीतरी त्यांच्या एनडीए मध्ये राहिलेले लोक आहेत भाजपाने स्पष्टीकरण द्यावं आणि जे टेस्टिंग होईल ते गुजरातच्या लॅबमध्ये नाही जागतिक स्तराच्या लॅब बरोबर सेविकंडक्टर प्रकल्प दोन दिवसापूर्वी त्यांचा दिवसा शुभारंभ झाला या प्रकल्पाचा जी कंपनी आहे या कंपनीवर काही माहिती घेत माहिती आम्ही पण शोधतोय सहाशे ते सातशे करोड आणि दुसरी एक गोष्ट की यापूर्वी जे जे प्रकल्प महाराष्ट्रात आले या सरकारने त्याचा खूप मोठा कादाबाजा केला मात्र या प्रकल्पाची कुठेही नाही नाही एखादी कंपनी चांगली आली असेल महाराष्ट्रात करणार जर चांगला उद्योग येत असेल चांगले इन्व्हेस्टमेंट येत असेल तर नक्की त्याचं स्वागत करू पण जेव्हा अशी एखादी कंपनी येते त्याचे कंपनीचे डिटेल्स लोकांमध्ये आले पाहिजेत की त्यांचा टर्न ओव्हर काय त्यांचा मागचा इतिहास काय कारण सेमी कंडक्टर हे खूप कॉम्प्लेक्स गोष्ट आहे जगात अनेक देशांनी सेमी कंडक्टर्स बनवण्याचा प्रयत्न केला पण तो यशस्वी ठरलेला नाहीये कुठेतरी आपल्या देशात आपण ह्या इंडस्ट्रीला आणू इच्छित आहोत पण हे होत असताना आपल्या राज्यातले इन्व्हेस्टमेंट जी कुठची इन्व्हेस्टमेंट आपण त्या कंपनीत देखील करू सबसिडी म्हणून असेल इन्सेंटिव्ह म्हणून असेल पीएलआय म्हणून असेल ती वाया जाऊ नये कारण हा जनतेचा पैसा चिप वॉर नावाचं एक पुस्तक आहे ते आपण आवर्जून वाचलं पाहिजे त्याच्यात वेगळी वेगळी उदाहरणं दिलेत की ह्या कंपन्या कशा फेल होतात आणि इन्व्हेस्टमेंट घेऊन कशा बुडतात तर ही कंपनी त्याचं स्पष्टीकरण मला वाटतं सरकारने द्यावं ठीक आहे धन्यवाद